नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर व फेसबुक पेजवर. मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर पाहत असताना तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. पेजवर पाहत असताना तरी फॉलो करून घ्या <clears throat> व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पाहताय मित्रांनो, आपण ही बैलजोड गेल्या वर्षी त्र्यंबकेश्वरला दिलती नाशिक पालखीसाठी. तर आता पा त्यांचा पालखीचा सोहळा वगैरे झालेला आहे. ज्यावेळेस दिलते त्यावेळेस त्यांचा शब्दच होता मला की दादा तुम्हाला वापस देऊ किंवा तुमच्याकडे वापस देऊ बैलजोड. बैल मापाला खूप मोठाले आहेत मित्रांनो. माझी हाईट सहा फूट प्लस आहे. हे माझ्या कानाला बैल लागते त्यांचे चौक म्हणजे दिलते त्या टायमाला, त्या टायमाला खराब होते बैल. आत्ता बैलाची पोझिशन लय टाईट आहे, म्हणजे जवळपास चार बोटाने बैल उचललेले आहेत. आता मी दिलते त्या टायमाला बैल थोडे खराब होते. असं काही नाही मित्रांनो, शेती कामाला एकदम धुमसून हाणलेले बैल ते. एक दिवस सध्या सुट्टी दिली नाही. उगाच एवढा समजा जो प्रवास आहे दोन तीन हजार किलोमीटर उगाच बैल पार करून नाहीत आलेले. आणि बैलाला मित्रांनो दुसरे बैल रथाला जोडलेले नाहीत, एकाच बैलावर रथ तिथपर्यंत गेलेला आहे, तिथून रिटर्न रथ हे एकट्या बैलावर आलेले आहेत. बाकीच्या पालख्याचं कसं असतं, बैल बदलून बदलून टाकतात थोडे किलोमीटर झालं की. या बैलांनी टोटल तिथून जे रथ नेलेला आहे ते रिटर्न सध्या ह्या एकट्याच बैलांनी रथ घेऊन आलेले. आणि मित्रांनो, अतिशय टॉप क्वालिटीची बैलजोड आहे, एक शिक्का आहे. आपण जर एक बैल सोडून जर बाजूला नेला तर दुसरा ओळखू येत नाही की हा कोणता आहे आणि तो कोणता आहे, म्हणजे इतके सारखी बैल आहेत. आणि मित्रांनो, बैलाची किंमत देखील मोठीच आहे, त्याच्यामुळं प्रत्येक जणांनी कॉल करून त्रास देऊ नये किंमत विचारण्यासाठी. ज्यांना खरंच इंटरेस्ट असेल <clears throat> त्यांनीच फक्त कॉल करावा. आणि मित्रांनो, माझ्या आवर्जून सर्व प्रेक्षकांना नम्र विनंती आहे, मोठ्या किमतीची बैलजोड आहे, त्याच्यामुळं फोन करून परेशान करू नका. जे खरंच इंटरेस्टेड असतील त्यांनीच कॉल करा. बैल सध्या बी नाशिकमध्येच आहेत आणि बैल इतक्या खात्रीचे आहेत मित्रांनो, कारण की बैल माझ्या हाताखालून गेले, त्याच्यामुळं मला बैलांची सगळी खात्री. बैल नंबर एक खात्रीचे आहेत, मारायची वगैरे सगळी गॅरंटी मित्रांनो. बैल असं लहान लेकराला मारत नाहीत, बाया माणसाला मारत नाहीत, कारण की बैलजोड आपणच दिलेली होती, त्याच्यामुळं आपल्याला इतकी खात्री आहे त्या वस्तूची.
आणि बैल मित्रांनो एक नेमकाच कडदातावर आहे, एक जुळक आहे. मी दिल ते त्या टायमाला सध्या पोझिशन तशीच होती सरासरी. आता वर्ष झालं मी देऊन. एक बैल कडदातावर आहे सध्या बी आणि एक जुळला आहे. आणि जास्त त्यांच्यामध्ये फक्त एक वर्षाचा फरक आहे. जो कडदात आहे तो सहा दात होता आणि हा कडदात होता ज्यावेळेस दिल ते त्यावेळेस देखील. बैल एकदम कवळी आहेत मित्रांनो. आणि बैलाची तयारी पण खूप जोरात आहे. कामाला काही नाही मित्रांनो, रोजच हाणलेले आहेत बैल, रोज डेली, कारण त्यांची धाप जिरली पाहिजे होती. दोन तीन हजार किलोमीटरचा प्रवास करून येणं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही. त्याच्यामुळे त्यांचा पुरेपूर धाप जिरूनच बैल नेले होते. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा. धन्यवाद.